माधवनगरमध्ये अवचित नगरामध्ये घरातून बाहेर बोलावून युवकास लोखंडी रॉडने आणि दगडाने मारहाण केली, तर आई आणि आजीला धक्काबुक्की केली आहे. या प्रकरणी संतोष प्रदीप वायदंडे वय 20 यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार विजय वरद शिंदे, ऋषिकेश विजय शिंदे दोन्ही राहणार अवचितनगर, रविवार पेठ, माधवनगर असं सांगली अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. फिर्यादी आणि दोघे संशयित हे माधवनगरमध्ये रविवार पेठ अवचितनगर येथे राहण्यास आहेत. शनिवारी सकाळी 7 वाजता दोघे संशयित आरोपी हे फिर्यादीच्या घराच्या बाहेर आले असता त्यांनी जोरजोराने बोलत, बाबू बाहेर ये, तू माझा भाऊ ऋषिकेश याला काल रात्री काय बोललास असे म्हणत होता. यावेळी फिर्यादी हा दरवाजा उघडून बाहेर आला. संशयित दोघांच्या हातामध्ये लोखंडी रॉड होता. त्यांनी फिर्यादीला अचानक मारहाण करण्यास सुरुवात केली. संशयित ऋषिकेश शिंदे यांनी त्याच्या हातातील लोखंडी रॉडने फिर्यादीच्या डोक्यास आणि नाकावर मारून गंभीर जखमी केले. फिर्यादी याच्या नाकातून रक्त येत होते. संशयित ऋषिकेशने जमिनीवर पडलेल्या दगडाने फिर्यादीच्या डाव्या हाताच्या मनगटावर, पाठीवर आणि खांद्याला मारले. त्यावेळी फिर्यादी जोराने ओरडला. त्याचा आवाज ऐकून घरातून फिर्यादीची आई आणि आजी बाहेर आली. त्या दोघी फिर्यादीच्या भांडणे सोडवित असताना फिर्यादीच्या आईला आणि आजीला संशयितांनी धक्काबुक्की केली. तुम्हाला सोडत नाही अशी धमकी देऊन शिवीगाळ करत ते दोघे निघून गेले आहेत. म्हणून जखमी फिर्यादीने संजयनगर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली असून पोलिसांनी दोघांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे.